सर्वांना नमस्कार. आजच्या या नवीन व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहिलेल्या व्हिडिओमध्ये दोन सर्पमित्र आहेत. एक मुरलीधर म्हणून उत्तर प्रदेशमधील प्रसिद्ध सर्पमित्र आहेत. काही दिवस अगोदर एक विषारी साप एका जाळ्यात अडकला होता, तेव्हा ते त्या सापाला वाचवण्यासाठी गेले. त्याला अडकलेल्या स्थितीतून वाचवत असताना त्यांना त्यांचे तोंड मोकळे आहे हे कळाले नाही आणि त्या सापाने त्यांना चावले. त्यांना त्याचे गांभीर्य माहीत होते, त्यामुळे त्यांनी पटकन त्या सापाला वाचवले आणि कोणताही क्षण वाया न घालवता दवाखान्यात गेले. त्यांच्यावर ताबडतोब उपचार करण्यात आले आणि त्यांचा जीव वाचला. दुसऱ्या व्हिडिओमध्ये JP Yadav नावाची व्यक्ती बिहारमधील आहे. ते सुद्धा काही दिवस अगोदर एका विषारी सापाला वाचवण्यासाठी गेले. आजूबाजूला लोक पाहून मोठ्या आत्मविश्वासाने ते त्या सापाला खूप निष्काळजीपणाने हाताळत होते. हे तुम्ही अनेक व्हिडिओमधून पाहिलेच असेल. त्याचा परिणाम त्या विषारी सापाने त्यांच्या हाताच्या बोटाला चावले. सापाने चावले असताना देखील त्यांनी कोणतेही प्राथमिक उपचार न घेता काही वेळ तिथेच त्या सापाला हाताळत बसले. परिणामी सापाचे विष पसरत गेले आणि थोड्या वेळात ते बेशुद्ध झाले आणि परिणामी त्यांचा मृत्यू झाला. या अशा प्रकारच्या दोन घटना काही दिवसांपूर्वीच घडलेल्या आहेत. त्यामुळे या दोन्ही घटनातून मी आपल्या सर्वांचं काही गोष्टींच्याकडे लक्ष वेधून घेऊ इच्छित आहे. सर्पमित्र सर्पांना इतक्या सोप्या पद्धतीने हाताळतात म्हणून हे काम आपणही करू शकतो किंवा हे काम खूपच सोपे आहे असे समजून कुठे साप दिसल्यास तुम्ही त्याला पकडण्याचा प्रयत्न करू नये. जर तुम्हाला एखादा साप चावला असल्यास थोडा देखील वेळ वाया न घालवता जवळ असलेल्या सरकारी दवाखान्यात औषध उपचार घेण्यासाठी जावे. साप चावल्यानंतर बाबा, जडीबुटी देणारे किंवा मंत्रतंत्र करणारे यांच्याकडे जाऊन आपला वेळ वाया घालवू नये. यामुळे हे तुमच्या जीवावर बेतू शकते. आशा आहे की ही माहितीचा व्लॉग तुम्हा सर्वांना नक्कीच आवडला असेल. आवडला असल्यास इतरांशी शेअर करा आणि माझे चॅनेल न विसरता सबस्क्राईब करा. Thank you friends, take care, see you in next vlog.